संस्थेमध्ये आलो म्हटलं.
हो.
तेव्हापासून संस्थेतच आहो.
तेव्हापासून संस्थेत राहिले.
संस्थेतच आहो. तिथं 1956पासून, पहिले 54ला आलो होतो, मग परत गेलो, पुन्हा मग 56ला आलो.
बर.
56पासून तो 2024पर्यंत इथेच राहिलो.
संस्थेमध्येच 56पासून.
संस्थेत. 56.
बापरे. 50, 50, 60, 70, 74, 68 वर्ष झालं आता.
आणि हा.
68 वर्ष झालं.
हो. आणि 3च वर्ष संस्थेत काढले.
बर.
दुसऱ्या वर्षाला बसलो.
पहिल्या वर्षाला बसलेच नाही.
संस्कृत झालं होतं शाळेत.
बर.
पाठांतर असायचं.
हो.
मग गुरुजी म्हणायचे, बैस म्हणे, कशाला बसतो, विचारसागर ऐकायला.
शांताराम गुरुजी म्हणले.
शांताराम गुरुजी, भाऊसाहेब वगैरे.
बर.
मग याच्यात कशाला आता.
वा.
मग गुरुजी विचारसागर सांगायचे.
गुरुजी विचार सांगायचे.
त्यांचं आहे.
पूर्ण विचार त्यांच्या मुखातून ऐकला.
दुसऱ्या वर्षालाच बसलो.
<laughs>
3च वर्ष.
वा.
दुसरं, तिसरं आणि चौथं.
चौथं.
आणि पुढे मग लगेच इकडून निघालो की तिकडे शिकवायला लागलो.
<laughs>
तेव्हापासून आता शिकवतो.
वा.
किती वर्ष झाले?
68 वर्ष झालं बाबा.
आणि माझ्या जुन्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत माझ्याकडे.
हो, आहेत आहेत, जुन्या आहेत.
त्याच्यात एक धरला की ते नवीन रखमाई जात होती.
बस, संस्था एक धरलेली आहे आपलं.
नंतर विचारसागराचा पाठ ते सकाळी घेत जा म्हणे. मी म्हटलं दुपारी एक पाठ पाहिजे.
कोण म्हणलं असं?
नाही, पोरं म्हणायचे सकाळीच काय करा, म्हणजे आम्ही मोकळे आपले दिवसभर.
हां.
मी म्हटलं ते काही नाही, दुपारी घ्या.
बर.
विचारसागराचा पाठ दुपारीच घेतला.
पूर्वी सकाळी व्हायचा का मग?
दुपारी 2 वाजता.
दुपारी दररोज पूर्वीपासून नियम आहे तो.
पोरं म्हणायचे सकाळी घेऊन टाका, म्हणजे मोकळे आम्ही दिवसभर, दिवसभर मोकळे.
पोरं म्हणे सकाळी घ्या. <laughs> बरोबर आहे. पूर्ण चॅप्टर
झोपायला.
झोपायला.
जमणार नाही म्हटलं, यायचं असेल तर या, नाही तर.
वा. आमचं दोनलाच पाठवायचं विचार सांगायचं, 2-2:30ला.
दुपारी दुपारीच असेल.
दुपारीच 2-2:30ला व्हायचा पाठ आमच्या.
हे गुंतून ठेवलं पाहिजे.
गुंतून ठेवला पाहिजे, नाही तर दुपारी झोपतात ना, 3-4 वाजेपर्यंत झोपतात.
नाही तर काय, नाही झोपणार, काहीतरी करत बसतात,
हो.
गप्पा गोष्टी नाही तर काही नाही.
काय तर ती वेळ खूप चांगली होती बाबा.
नाही, ती वेळ चिंतनातच.
चिंतनाच वेळ.
नाही तर मग ते आळसात जेवण झालं की झोपायचं.
निरर्थक वेळ जातो. बरोबर आहे.
साधकाला वेळेचं महत्त्व कळेल.
हो, वेळेचा.
कशाचं? बाकीच्या गोष्टी जाऊ द्या, म्हणजे तो वेळेचं महत्त्व कळालं मग तो वेळ चिंतनाशिवाय जाऊ देत नाही.
हो, बरोबर आहे.
नाही तर हा सांगतो तसा सांगतो तसा, ते पोरं पोरं बसले म्हणजे गप्पा करत बसतात.
हो, गप्पा करत असतो.
ते काय करत,
हा असा तो तसा.
हा शिक्षक असा आणि तो शिक्षक असा.
<laughs> बरोबर. <laughs> बरोबर करतात बाबा.
त्याच्याकरता हे गुंतवून ठेवायचे.
बरोबर, गुंतवून ठेवायचे.
कारण काय आहे, ते आनंद महाराज सांगायचे, इथून तुम्ही कमवून खात नाही, दुसऱ्याचं खाता. काय खात नाही?
आनंद आश्रम स्वामी म्हणायचे का?
हा, ते म्हणायचे आनंद महाराज, ते म्हणजे तुम्ही कमवून खात नाही, दुसऱ्याचं खात असता, फुकटाचं.
आनंद महाराज वैजापूरकर.
मग त्याचा चीट केला पाहिजे. काय केलं पाहिजे?
चीज केलं पाहिजे.
नाही तर विष होईल त्या.
बरोबर.
फुकटाचं खाता ना तुम्ही,
हो, मधुकरीचं अन्न फुकटाचं खातो आपण.
आणि त्याचं काय केलं पाहिजे?
सार्थकी लागलं पाहिजे.
मग तुम्हाला जे वाढते ना ते कशा करता वाढते?
अभ्यास करता म्हणून.
मग दुसऱ्याला नाही वाढ.
बरोबर. तुम्ही साधना करता म्हणून वाढतं.
साधना करता म्हणून वाढतो,
बरोबर.
दुसऱ्याला वाढते का?
दुसऱ्याला नाही वाढत कोणाला. वाढलं तर शिळ्या भाकरी वाढतील 2-4 दिवसाच्या. <laughs>
पोराला देत नाही ते तुम्हाला देतात.
हो, घरच्या मुलांना देतात बाबा गरम गरम भाकरी
किती भावनेने देतात.
खूप श्रद्धेने देतात. बरोबर. सार्थक लागलं पाहिजे ते, नाही तर दोष लागतो. निकम बाबा म्हणायचे ना, बैल म्हणून फेडावं लागलं नाही तर. <laughs> निकम बाबा म्हणायचे.
त्याचं काहीतरी साधना केली पाहिजे ना, काहीतरी साधना काय केली
हो, केली पाहिजे.
किती पोरं शिकून गेले बघा, किती पोरं शिकून गेले बघा.
हो,
भरपूर संस्था आहे म्हणून मागावं लागतं.
हो.
वाटचाल चालू आहे.
हो.
वाटचाल म्हटलं.
हो.
नाही तर तो आता जा पाहा तुम्ही, टोपीवाला माणूस दिसत नाही, धोतरवाला माणूस दिसत नाही.
नाही दिसत.
कुठे काय नाही, बदललं आहे सगळं.
जग बदललं आता.
जग बदललं. आता आमच्याकडे कुठं काय धोतर नेसलं आहे तो कोणी.
हां.
आता आपल्याला हे किती किती लोक येतात आपल्या दर्शन, धोतर नेसलेला एखादा
हा हो. हो, धोतर नेसले एखादाची.
म्हातारे म्हातारे माणसं
पॅन्ट शर्ट.
ते सुटणेच नेसतात.
वा, बरोबर.
हे आपल्या संस्थेमुळे टिकलं तरी.
हो बाबा, संस्थेचे जोग महाराजांच्या कृपेमुळं.